त्यांनी आरोप मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी केले की ते म्हणतात की मुख्यमंत्री याला दोषी आहेत म्हणून परभणीच्या घटनेला.
कोण?
rahul gandhi म्हणतात परभणीच्या घटनेला.
rahul gandhi ला महाराष्ट्र कुठे कळला आहे? आंबेडकर तर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही. आतमध्ये पाहिजे ना काहीतरी कपड्याच्या आत. हां, ते आम्ही तिकडे उत्तर देऊ, ते तर आम्ही तिकडे समर्थ आहे.
दादा, भुजबळ भाजपमध्ये येणार?
माहीत नाही हो, हा पक्षाचं काम, आपलं काम नाही.
नाही, मुंबईला गेले म्हणजे नेत्यांना,
नाही नाही ना, मुंबईला मला भेटले तरी फोनवर आम्ही बोललो. भुजबळ चांगले, म्हणजे माझे ते गुरुच होते शिवसेनेत असताना, वरिष्ठ होते आणि आमचे नेते वरिष्ठ गुरु ना ते गुरु बाळासाहेब, पण हे आमचे सिनियर होते. आणि मनोहर जोशींपेक्षा भुजबळांना आम्ही कारण त्या गटात होतो, म्हणजे ते थोडे आक्रमक होते म्हणून एवढंच, बाकी काय नाही.
पण दिल्लीला त्यांना बोलवलंय,
भुजबळांनी आज
हा,
दिल्लीला त्यांना भाजपने बोलवलंय, भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटण्यासाठी गेले.
आता हवा चांगली आहे ना, थंड आहे, तीन चार अशी आहे म्हणून बोलवलं आहे.
आता रिफायनरी बाबत आपली भूमिका
सर भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली भुजबळ साहेबांनी.
कुठे? हा, काय म्हणालात?
अ, दे- अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अ, भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली. या.
शुभेच्छा त्यांना, भुजबळ साहेबांना शुभेच्छा.
दादा, रिफायनरी बाबत आता काय नवीन भूमिका?
नाही, अजून काय मी त्याच्याबद्दल कोणाशीही बोललो नाही. आता मी संबंधित कंपन्या ज्या आहेत, मी पेट्रोलियम मिनिस्टर आहेत त्यांच्याशी बोलेन. कंपनीचं काय होकार असेल तर मी सांगतो तुम्हाला, ते कंपनी रत्नागिरी शंभर टक्के लागेल.